दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
अक्कलकोट येथील पत्रकार राजेश कुमार जगताप यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडियाच्या सोलापूर लोकसभा जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. मिरज येथे दिनांक 10 एप्रिल रोजी संजय भोकरे शैक्षणिक संकुलामध्ये डिजिटल मीडिया विभागाचे राज्यस्तरीय अधिवेशन पार पडले. यावेळी राजेश कुमार जगताप यांची सोलापूर लोकसभा जिल्हाध्यक्षपदी निवडीची घोषणा करण्यात आली. या निवडीबद्दल राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण तथा संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते राजेश कुमार जगताप यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, राज्य संघटक संजय भोकरे, डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे, राज्य प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव आदींची उपस्थिती होती. मिरज येथील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडियाच्या राज्य अधिवेशन निवडीचं पत्र यावेळी देण्यात आलं. या निवडीबद्दल राजेश कुमार जगताप यांचे पत्रकार नंदकुमार जगदाळे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य कार्यकारिणी सदस्य स्वामीराव गायकवाड, पत्रकार सैदप्पा इंगळे, पत्रकार मारुती बावडे, पत्रकार रमेश भंडारी, मोहन बंदी छोडे आदींसह मान्यवरांनी अभिनंदन केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.